तू जाने मन है जाने जिगर है, तेरे लिए जान भी हाजिर है।
जय शिवराय, जय भीम भावांनो आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा जो व्हिडिओ बघितला असंच आपण ट्रेंडिंग स्टेटस क्रिएट करणार आहोत दोस्तीवरती. आणि असा स्टेटस तुम्हाला पण क्रिएट करायचा असेल तुमच्या मोबाईलमध्ये तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू, तेव्हाच तुम्हाला समजेल की आपल्याला व्हिडिओ कसा बनवायचा आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आपण kinemaster ॲप्लिकेशनमध्ये एडिट केलेला आहे. तुमच्याकडे kinemaster नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तिथनं जाऊन ते तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही डाउनलोड करून तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो, तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही इथे व्हिडिओच्या खाली अपलोड केलं जातं. आणि टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि तुम्हाला एडिटिंगबद्दल काही क्वेश्चन असतील मग किंवा माझ्याशी पण काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच फॉलो करा. जे पण काही क्वेश्चन असतील त्याचा रिप्लाय मी लगेच देत असतो. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा, कारण की तुमचा भाऊ तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिलं मिळत जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजची एडिटिंग सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला kinemaster ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्याच्या नंतर इथं प्लसचा आयकॉन तिथं असेल, यावरती क्लिक करून नऊ पॉईंट सोळा ईमधली फुल स्क्रीन साईज सिलेक्ट करून घ्यायची. साईज सिलेक्ट केल्याच्या नंतर बघू शकता तुम्हाला इथे सेटिंगचं ऑप्शन दिसत असेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, एडिटिंगवरती यायचं आहे आणि फुल स्क्रीन हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करून इथं ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर तुम्हाला वरती मीडियाचा ऑप्शन दिसत असेल, त्यावरती क्लिक करायचं आहे आणि जे पण इमेजेस तुम्हाला व्हिडिओमध्ये ॲड करायचे असेल तुमचे किंवा तुमच्या फ्रेंडचे, ते इमेजेस तुम्हाला सगळ्यात पहिले इथनं आता ॲड करून घ्यावं लागेल. तर सिम्पली मी काही इमेजेस आता ॲड करून घेतोय. तर गाईज मी काही इमेजेस ॲड केलेले आहे. इमेजेस ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इमेज परफेक्टपणे ॲड झालेला आहे का ते बघायचं आहे. आर जी एस एकदम बघू शकता, हवाला क्लिअरपणे दिसत नाही, तर आपल्याला पी एन जीवरती क्लिक करून कैचीच्या साईडच्या ऑप्शन जाऊन याला असं एकदम परफेक्टपणे ॲड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा प्रकारे एक डबल मायनस ऑप्शन दिसत असेल, याला ऑन करायचं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता जे इमेजेस परफेक्टपणे ॲड झालेले नाही ते इमेजेस तुम्हाला ॲड करायचे आहे. तर याला आपण थोडंसं झूम करून घेऊया. बघू शकता अशा अशा बघू शकता अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. आणि जे इमेजेस तुम्हाला झूम करायचे असतील ते झूम करून घेऊ शकता तुमच्या पी एन जीच्या हिशोबाने, ठीक आहे, फोटोच्या हिशोबाने बघू शकता तुम्ही. तर बघू शकता पूर्ण इमेजेस आपले परफेक्टपणे ॲड झालेले आहे. आता करायचं काय, याची जी लेंथ आहे ती आपल्याला कमी करायची, ठीक आहे. याची साईज जी आहे ना, लांबी, ती आपल्याला कमी करायची पूर्ण पी एन जीची. जेवढे फोटो आहे ना ते सगळे आपल्याला असे छोटे करून घ्यायचे, जेवढी जेवढं छोटं होत असेल तेवढं, ठीक आहे. याची लेंथ छोटी करून घ्यायची पूर्ण इमेजची. बघू शकता मी करत आहे अशा प्रकारे.
आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केला तर व्हिडिओला लाईक करून टाका. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. आणि एखादी स्टेप तुम्हाला समजली नाही कोणती स्टेप तर मला कमेंट करून नक्की कळवा, ठीक आहे. असं केल्याच्या नंतर तुम्हाला इथं सेटिंगचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करायचं, सॉरी सेव्हचं, आणि इथं तुम्हाला याला एक्सपोर्ट करून घ्यायचं, एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून. तर हा व्हिडिओ झालेला आहे एक्सपोर्ट. एक्सपोर्ट झाल्याच्या नंतर आपल्याला बॅक यायचं आहे, काइनमास्टरच्या होम पेजवरती यायचं आहे. होम पेजवरती आल्याच्या नंतर आपल्याला परत प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, नऊ पॉईंट सोळा ही फुल स्क्रीन साईज परत सिलेक्ट करायची. सिलेक्ट केल्याच्या नंतर मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॅकग्राऊंडवरती जाऊन एक ब्लॅक बॅकग्राऊंड सिलेक्ट करायचं आहे. बॅकग्राऊंड सिलेक्ट केल्याच्या नंतर आता आपल्याला करायचं काय, बॅकग्राऊंड हा जो आहे आपल्याला दोन सेकंदापर्यंत घ्यायचा आहे, राईट, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे दोन सेकंदापर्यंत घेतल्याच्या नंतर समोरील पार्ट कट करायचा आहे. समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर आपल्याला बॅकग्राऊंडच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. इथनं तुम्हाला एक पी एन जी मिळून जाईल, जिगरी यार ही पी एन जी तुम्हाला सिलेक्ट करायची. बघू शकता नीला असं परफेक्टपणे मध्यमभागी ॲड करायचं आहे. आणि इथं तुम्हाला खाली ब्लेंडिंगचा ऑप्शन दिसेल, यावरती येऊन तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर जिथपर्यंत आपला बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे. समोरील पार्ट इथं आपल्याला कट करायचा आहे. हा कट केल्याच्या नंतर आपल्याला आता ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे. सगळ्यात पहिले ऑडिओ ॲड करायचा आहे. ऑडिओ ॲड करण्यासाठी आपल्याला ऑडिओ सिलेक्ट करून घेणं आहे. ऑडिओ सिलेक्ट झालेला आहे, ॲड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, इथं बघू शकता जो व्हिडिओ आता आपण एक्सपोर्ट केलेला होता तो व्हिडिओ तुम्हाला इथनं आता मीडियाच्या ऑप्शनवरती जायचं आणि तो व्हिडिओ आता इथं ॲड करायचा आहे. तर बघू शकता मी तो व्हिडिओ जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत ॲड करावं लागेल, ठीक आहे. तर बघू शकता खाली सॉन्ग दिसत आहे, तिथपर्यंत आपल्याला ॲड करायचं आहे. तर आता आपल्याला सॉन्गवरती क्लिक करायचं आहे आणि इथून जो जिथपर्यंत सॉन्ग आहे तिथपर्यंत ठेवायचा आहे. समोरील पार्ट कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करून समोरील पार्ट कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आता, तर आपण थोडंसं ऐकून घेऊया परफेक्टपणे ॲड झालेलं आहे का. तर बघू शकता परफेक्टपणे ॲड झालेलं आहे. तर आपल्याला याचा जो पार्ट आहे थोडासा कट करायचा आहे, ठीक आहे. जिथपर्यंत आपलं बॅकग्राऊंड आहे तिथपर्यंतच ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला करायचं काय आहे, इथं लेअरवरती जायचं आहे, लेअरवरती जाऊन मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक ब्लॅक स्क्रीन व्हिडिओ मिळेल, तो ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला कैचीच्या साईडच्या ऑप्शनवर जाऊन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगचा ऑप्शन जिथे असेल खाली यावरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आपल्याला बॅकग्राऊंडवरती यायचं आहे आणि याचा जो समोरील पार्ट आहे तो कट करायचा आहे या व्हिडिओचा, ठीक आहे. तर इथं बघू शकता व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती जाऊन याला समोरील पार्ट कट करायचा आहे. याचा समोरील पार्ट कट केल्याच्या नंतर आता करायचं काय आपल्याला, इथं यायचं जिथं आपला पी एन जी निघायला सुरुवात होती तिथे यायचं आहे. व्हिडिओ लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे, इथं तुम्हाला एक पी एन जी मिळेल, ती पी एन जी तुम्हाला ॲड करायची. बघू शकता ही वाली ती पी एन जी आहे, हिला ॲड करायचं आहे. कैचीच्या साईडच्या ऑप्शन दोन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे आणि हिची जी लेंथ आहे शेवटपर्यंत घेऊन टाकायची, ठीक आहे. बघू शकता अशा प्रकारे जिथपर्यंत व्हिडिओ आहे तिथपर्यंत घेतल्याच्या नंतर आपल्याला ह्या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओवरती क्लिक केल्याच्यानंतर खाली यायचं आहे आणि तुम्हाला इथं व्हिटनेटचा ऑप्शन दिसत असेल याला तुम्हाला ऑन करायचं आहे. तर सगळ्या व्हिडिओचं तुम्हाला अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे, ऑन करायचं आहे, सॉरी सगळ्या व्हिडिओचं अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओवरती क्लिक करून ऑन करायचं आहे. ठीक आहे, टाईम लागला तर लागू द्या, पण व्हिडिओ अगदी एकदम प्रोफेशनलपणे दिसला पाहिजे आणि व्हिडिओ एकदम खतरा झालेला आहे. तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि वाटला कसा तुम्हाला ते पण मला कमेंट करून नक्की कळवा. ठीक आहे, ते एकदम कडक व्हिडिओ झालेला आहे माझ्या हिशोबाने. तुम्हाला आवडतो का नाही तो तुमचा प्रश्न, पण मला वाटतंय असं की तुम्हाला आवडेल नक्की. ठीक आहे, तर बघू शकता पूर्ण याचा आपण असं ॲड केलेलं आहे. त्यानंतर करायचं काय आपल्याला इथं परत इथं यायचं जिथं आपला व्हिडिओ सुरू फोटो निघताय तिथं. ठीक आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं आपल्याला एक पी एन जी ॲड करायची, परत हे जिगरी ॲड आणि इथं ब्लेंडिंगवरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. परत पी एन जीवरती क्लिक करायचं आणि अशा प्रकारे झूम करून इथं खाली ॲड करायचं आहे. ठीक आहे, बघू शकता थोडंसं छोटं करूया आणि इथं मध्यम भागी तुम्हाला ॲड करायचं आहे. बघू शकता ॲड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं इन ॲनिमेशनवरती येते आणि पॉपअप हा ॲनिमेशन देऊन घ्यायचा आणि याचा स्पीड जो आहे झिरो पॉईंट पाच अशा दरम्यान ठेवायचा आहे. ठीक आहे, तर झिरो पॉईंट पाच ठेवूया आपण. त्यानंतर करायचं काय, आपल्याला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक कलर व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. तर आपण थोडंसं पुढे येऊ, जिथं आपला व्हिडिओ आहे तिथ तिथं यायचं आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला तो व्हिडिओ ॲड करायचा आहे. ठीक आहे, सिम्पली व्हिडिओ ॲड झाल्याच्या नंतर कैचीच्या साईडच्या ऑप्शन जाऊन याला फुल टू स्क्रीन करायचं आहे, बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसत असेल यावरती येऊन तुम्हाला याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. याला स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर याच्यावरती जे म्युझिक आहे ते आपल्याला ऑन सॉरी ऑफ करायचं आहे. तर इथं म्युझिकचं ऑडिओचं ऑप्शन दिसलेलं असेल त्यावरती क्लिक करून याला ऑफ करायचं आहे. ऑफ केल्याच्या नंतर आपल्याला व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला एक बॉर्डर पी एन जी मिळेल, ती बॉर्डर पी एन जी add करायची आणि याला फुल टू स्क्रीन केल्याच्या नंतर हिची जी लेंथ शेवटपर्यंत घेऊन टाकायची आहे. आणि बघू शकता अशा प्रकारे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. तर मी प्ले करून दाखवतो, पण प्ले करायच्या आधी याचा साऊंड जो आहे ऑफ करतो. ठीक आहे, कारण की मला कॉपीराईट स्ट्राईक येईल. ते एकदम परफेक्टपणे व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे, तुम्हाला प्ले करून दाखवतो. तर बघू शकता एकदम परफेक्टपणे व्हिडिओ ॲड झालेला आहे. तर थोडंसं तुम्हाला सुरुवात ऐकतोच. ठीक आहे, चला बघू शकता तुम्ही कसा बनलेला आहे.
तू जाने मन है जाने जिगर है।
तर बघू शकता एकदम कडकपणे बनलेला आहे ना. हा ही पी एन जीची जी आहे जिगरी आर, हिची पण लेंथ आपल्याला शेवटपर्यंत घ्यायची राहिली होती, हिला शेवटपर्यंत घ्या फक्त. ठीक आहे, शेवटपर्यंत घेतल्याच्या नंतर आता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. इथं तुम्हाला शेअरचा आयकॉन दिसत असेल यावरती क्लिक करायचं आहे. ज्या पण साईजमध्ये तुम्हाला गॅलरीमध्ये सेव्ह करायचं असेल तुम्ही इथं एक्सपोर्टवरती क्लिक क्लिक करून याला सेव्ह करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा.